नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करतोय आपण हा सुंदरसा दिसणारा आकाशदिवा. थोडासा उशीर झाला मंडळी, कारण तुम्हाला माहिती आहे की माझा काय प्रॉब्लेम होता, पण तरी हरकत नाही. घाई गर्दीत का होईना ही कलाकृती मी तुम्हाला शेअर करते आहे. बघूया ही कलाकृती कशी करायची ते. आज करतोय आपण आकाशदिवा. तर या आकाशदिवाला लागणारं साहित्य मी हे 8 mmचे मोती घेतलेले आहेत. हे व्हाईट आहे आणि हे पिंक आहे. असे दोन मोती घेऊनच आपण हा आकाशदिवा करायचा प्रयत्न करू. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, दोन मोती व्हाईट घ्यायचे, एक पिंक घ्यायचा, त्याच्यानंतर दोन पुन्हा व्हाईट आणि एक पिंक, असे 6 मोती घालून आपण याची गाठ पाडून घेऊ. असे 6 मोती घातलेत आपण, 2 व्हाईट एक पिंक, 2 व्हाईट आणि एक पिंक, असे 6 मोती घालून याची छान पक्की गाठ पाडून घ्यायची. आता हा धागासुद्धा मी 8 mmचा घेतला आहे, कारण काय होतं की 6 नंबर जर 50 नंबरचा धागा घेतला तर ती डिझाईन बरेचदा लूज पडते आणि म्हणून धागासुद्धा 8च mmचा घेतलेला आहे आणि नीडल थोडी जाड घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने एक 6चा गोल करून घेतला. आता आपण असे 6चे 10 गोल करून घेणार आहे. आता या ठिकाणी आपण एक पिंक, 2 व्हाईट, एक पिंक आणि पुन्हा 2 व्हाईट. आता 5 मोती घालायला लागतील, कारण एका मोत्यावरती आपल्याला 6चा गोल करायचा आहे. या ठिकाणी 6 मोती ऑलरेडी एक मोती आहे म्हणून हे 5 मोती आपण घालून घेतले. बघा, असेच आपण 10 गोल करून घेऊ. ही नीडल ह्या पिंक कलरच्या मोत्यामध्ये आणायची आणि 10 गोल करून घ्यायचे आणि मग 11वा आपण जोडून घेऊ.
आता हे पिंक मोती आपण 10 मोजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10. आता हा जो शेवटचा गोल आहे हा गोल या मोत्यासोबत आपण जोडून घेणार आहोत. या मोत्याला जोडून घ्यायचं. इथे 2 व्हाईट मोती घातलेत आणि ह्या मोत्यातून आपण नीडल टाकून घेऊ. टाकून पुन्हा 2 मोती व्हाईट टाकून हा गोल पूर्ण करायचा आणि धागा फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने हा एक सर्कल आपला तयार झाला. आता काय करणार आहे आपण, या 2 व्हाईट मोत्यांवर एक 5चा गोल करून घेणार आहे. दोन दोन व्हाईट मोत्यावर 5 5चा एक गोल करून घ्यायचा. आता त्यासाठी मी आता 3 पिंक कलरचे मोती वापरणार आहे. तर 3 पिंक कलरचे मोती घ्यायचेत आणि बरोबर हा जो जॉईंट आहे 2 याच्यावरती, त्या जॉईंटवर हा 5चा गोल आपल्याला करायचा आहे या ठिकाणी. हा एक झाला. आता पुढच्या याच्यातून निडल टाकूया आपण पुढच्या 2 मोत्यातून आणि पुन्हा 5चा गोल करून घ्यायचा. आता इथे 3 मोती आहेत म्हणून या ठिकाणी आपल्याला 2च मोती घालायचे आहेत. अगदी सोपं आहे करायला. 6 5 4 असं करूनच आपण हा आकाशदिवा करतोय. असा हा 5चा गोल झाला. आता हे 5 5चे गोल आपल्याला पूर्ण राऊंडभर कंप्लीट करायचे आहेत. तर हा एक कंप्लीट करून घेते मी, मग पुढचा राऊंड बघूया. हा 5चा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला 2 4चे राऊंड करायचे आहेत, प्रत्येक मोत्यावर 4चे राऊंड. आता हा पहिला मोती आहे म्हणून आपण 3 व्हाईट मोती घालणार आहोत आणि नंतर 2 2. तर ह्या पिंक मोत्यातून मी नीडल टाकली, त्याच्यानंतर या मोत्यातून नीडल टाकायची. आता 2 2 मोती टाकायचे, 1 आणि 2.
हा झाला 4चा राऊंड. असेच पूर्ण प्रत्येक मोत्यावरती 4 4चे राऊंड आपल्याला करून घ्यायचे आहेत. पुन्हा ही निडल इकडे आपल्याला पास करायची आहे आणि जसं जसं वर जातं तसं तसं थोडी धाग्याची काळजी घ्यायला लागते. खालच्या राऊंडला तुम्ही सरळ धागा घातला तरी चालतो, पण वरच्या राऊंडला मात्र तो धागा फिरवून घालायला लागते. हा राऊंड कंप्लीट करते, त्याच्यानंतर पुन्हा एक 4चा राऊंड एका सिंगल मोत्यावरती असे 2 राऊंड मी कंप्लीट करते, मग पुढची स्टेप दाखवते. हे 4 4चे राऊंड आपण कंप्लीट केलेत. आता आपण काय करणार आहे, आता आपण एक 5चा राऊंड करणार आहे. त्याच्यासाठी मी नीडल आता काय करणार आहे, एकदा इथून फिरवून घेणार आहे, म्हणजे धागे लूज होत नाहीत. हे झालं आपलं. हा 4चा राऊंड आपण कंप्लीट केला. आता आपण 5चा राऊंड करूया आणि 5चा राऊंड करण्यासाठी आपल्याला 4 मोती सुरुवातीला घालावे लागतील आणि नंतर 3 मोती. तर प्रत्येक मोत्यावरती आपल्याला एक 5चा राऊंड करायचा आहे. तर या ठिकाणी मी एक 5चा राऊंड केला आहे. आता या पुढच्या मोत्यातून निडल टाकूया आणि या ठिकाणी 3 मोती टाकून घ्यायचे आहेत पिंक कलरचे, 1, हा 2 आणि हा तिसरा. असे 3 मोती टाकून ही निडल आपल्याला या पुढच्या व्हाईट मोत्यातून काढून घ्यायची. अशा पद्धतीने हा 5चा राऊंडही आपल्याला पूर्ण करायचा आहे 4च्या भोवती. तर हा राऊंड मी कंप्लीट करते आणि मग नेक्स्ट स्टेप दाखवते. हा 5च्या राऊंडमधला लास्ट हे घालायचं आपल्याला. आता या ठिकाणी 3 मोती आहेत म्हणून आपण 2 मोती घालून हा राऊंड कंप्लीट करूया. आता ही स्टेपसुद्धा आपली कंप्लीट झाली आणि इथून हा धागा आता मी पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. ज्यावेळेस आपण पूर्ण राऊंड कंप्लीट करतो ना, त्यावेळेस जर एकदा धागा फिरवून घेतला तर त्या ठिकाणी लूज पडण्याची शक्यता उरत नाही. बघा आता या ठिकाणी थोडं लूज पडलं होतं, तर आता ते फिरवल्यानंतर घट्ट होऊन जातं.
आता आपल्याला काय करायचं आहे, हा 5चा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे. आता आपण 7चा राऊंड करणार आहे. त्याच्यापैकी या प्रत्येक 2 मोत्यांवरती जॉईंटच्या 7-7 मोती व्हाईट घालून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये 7 म्हणजे 2 ऑलरेडी आहेत, म्हणून मग या ठिकाणी आपल्याला 5 मोती स्टार्टिंगला घालावे लागतील आणि मग एक मोती सोडून 4 मोती घालावे लागतील. आता या ठिकाणी आपल्याला 5 मोती घालायचे आहेत. बघा, 3 घातलेत, हा चौथा आणि हा पाचवा, हा 7चा राऊंड करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी ही नीडल आपण पास करून घेऊ आणि त्यानंतर पुढच्या प्रत्येकी 2 मोत्यावरती आपल्याला 7-7चा राऊंड करायचा आहे. तर इथे 5 घातलेत, आता आपल्याजवळ 3 मोती आहेत म्हणून आपल्याला 4 मोती घालायला लागतील. 1, 2, 3 आणि हा चौथा, असे 4 मोती घालून एक कॉमन मोती खालचा घ्यायचा आणि त्याच्यातून नीडल पास करून घ्यायची. आता हे मोती लागून लागून असल्यामुळे आपल्याला नीडल सरळ सरळच या ठिकाणावरून पास करता येते. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण राऊंड 7चा एक कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हा राऊंड मी कंप्लीट करते, मग पुढच्या स्टेपकडे वळूया. हा आपला 7चा राऊंड कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला 5-5चे राऊंड पुन्हा करायचे आहेत, पण ते राऊंड करताना एक राऊंड 2 मोत्यांवरती आणि एक राऊंड सिंगल मोत्यावरती असे करायचे आहेत. बघा आता इथे ह्या जॉईंटवरती हे 2 मोती आहेत, याच्यावरती एक 5चा राऊंड करायचा आहे. बघा अशा पद्धतीने त्याच्यावर एक आपण 5चा राऊंड करतोय. हा एक 5चा केला. त्यानंतर या 7पैकी जो सेंटरचा मोती आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला 5चाच राऊंड करायचा आहे, पण तो एक सिंगल मोत्यावर येईल. हा एक 5चा झाला. आता सिंगल मोत्यावर, आणि सिंगल मोत्यावर करायला सुद्धा आपल्याला 3च मोती घालावे लागतील. एक, कारण तिथे 2 मोती ऑलरेडी आहेत म्हणून 3 मोती घालायचे आहेत. या मोत्यातून नीडल टाकायची आणि पुढे घेऊन जायची.
हे 2 झालेत. आता आपल्याला या 2 मोत्यांवरती करायचं आहे, म्हणजे अल्टरनेट 2 मोत्यांवरती मग सिंगल मोत्यावरती. आता इथे 3 मोती आहेत म्हणून मग इथे आपल्याला 2 मोती घालावे लागतील. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण 5चा राऊंड कंप्लीट करायचं आहे. बघा इथे 2 मोत्यांवरती केलं आहे मी. आता इथे सिंगल मोत्यावरती राऊंड करायचं आहे. सिंगल मोत्यावर करताना 2 मोती आपल्याजवळ असतात आणि 3 मोती आपल्याला घालायचे असतात. आता बघा या मोत्यातून सिंगल मोत्यामध्ये आपण नीडल घेऊन जाणार आहे या इकडे आणि याच्यावरती सुद्धा एक गोल करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने 5-5चे गोल आपल्याला कम्प्लिटली करून घ्यायचे. तर हे सगळे मी कंप्लीट करते. एक सिंगल मोत्यावर, एक 2 मोत्यावर, एक सिंगल मोत्यावर, इथे 2 मोत्यावर. तर असा पूर्ण राऊंड कंप्लीट करते, मग पुढची स्टेप बघूया. हा 7चा राऊंड, 5-5चे राऊंड आपले कंप्लीट झाले. आता आपल्याला नीडल या 3 मोती हे या ठिकाणी हे जे 3 मोती दिसतात, 1 2 आणि 3, ह्या 3 मोत्यांवरती 7चा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला 4 मोती टाकायला लागतील. 2 3 आणि हा चौथा, असे 4 मोती टाकून हा 7चा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि असेच 7-7चे राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. हा झाला 7चा राऊंड. आता ह्या पुढच्या 3 मोत्यांवरती करायचं आहे. आता आपल्याला याला फिनिशिंगकडे न्यायचं आहे आणि म्हणून आता आपण आतापर्यंत मोती वाढवत आणले आहेत, आता आपल्याला कमी करत न्यायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला 7चा राऊंड करायचा आहे. 7चा राऊंड करण्यासाठी पहिल्यांदा आपण 4 मोती घातले, आता मात्र 3-3 मोती घालून आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. बघा हा पहिला 4चा झाला आहे आणि हा दुसरा या मोत्यातून टाकून मोती पाहून घ्यायचे, चेक करायचे की आपलं 7च मोती होतात की एखादा 8वा मोती. बरेचदा घाईघाई आपण कंप्लीट करायला जातो आणि घाईने मग 7चा 8 होतो आणि सगळी डिझाईन चुकते. तर त्यासाठी आता या ठिकाणी मात्र आपल्याला सगळं खेचून काम करायचं आहे. हा पहिला राऊंड 7चा झाला, हा दुसरा राऊंड 7चा झाला आणि असंच प्रत्येक 3 मोत्यावरती 7-7चे राऊंड आपल्याला पूर्ण करायचे. ते पूर्ण करते मी आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते.
हा 7चा राऊंड आपला लास्टमध्ये. आता या ठिकाणी आपल्याला 1 2 3 4 आणि 5 आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी 2च मोती टाकायचे आहेत आणि हा राऊंड आपला पूर्ण झाला. खरं तर हा आकाशदिवा आहे इतर आकाशदिव्यांसारखाच, पण थोडा शेवटी ट्विस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. बऱ्याच मैत्रिणी कॉमेंट करतात की याच्यात नंबर कोणते आहेत, मोती कोणत्या नंबरचे आहेत, किती टाकले आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित करतात. पण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओमध्ये दिलेली असते आणि त्यामुळे थोडासा हेडॅक होतो आणि म्हणून ते होऊ नये यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यानंतरच कॉमेंट्समध्ये प्रश्न विचारा. आता हा आपला 7चा राऊंड कंप्लीट झाला. आता आपल्याला फिनिशिंग टच करायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता 5चा राऊंड करणार आहे. ह्या जॉईंटवरती ह्या 7चे जे 2 मोती आहेत त्याच्यावरती 5-5चा राऊंड करणार आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पिंक कलरच्या मोत्याचा वापर करणार आहे. हे 2 पिंक कलरचे मोती घातलेत मी. त्याच्यानंतर ह्या दोन 7च्या राऊंडच्या 2 मोत्यांवरती हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. हा पहिला झाला, आता दुसरा करायचा. दुसरा करायला पुन्हा मी पुढच्या मोत्यांमध्ये टाकते, कारण हे मोती एकमेकांना कॉम्पॅक्ट आहेत, एकमेकांना चिपकून आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण सरळ निडलसुद्धा टाकू शकतो. या ठिकाणी आता आपल्याला पुन्हा 2 पिंक कलरचे मोती टाकायचे आहेत, 1 आणि 2, आणि हा 5चा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर हा राऊंड मी पूर्ण करते आणि मग पुढच्या राऊंडकडे वळू. मी सांगितलं तुम्हाला की याच्यामध्ये थोडं ट्विस्ट आहे आणि ते मात्र मी सगळ्यात लास्टमध्ये करणार आहे. आता हा 5चा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला एक एक 6चा राऊंड करायचा आहे आणि त्याच दोन दोन मोत्यांवरती अगदी तसंच करायचं आहे, सिम्पल आहे. दोन दोन मोत्यांवरती 6चा राऊंड करायचा आहे. आता आपण या 2 मोत्यांवरती एक 6चा राऊंड करतोय, व्हाईट पुढे न्यायचं आणि पुन्हा 6चा एक राऊंड करायचा.
तर या ठिकाणी आपल्याला 3 मोती घ्यायला लागतील, 1, 2 आणि 3. हा तिसरा मोती, असे 3 मोती घ्यायला लागतील. पुन्हा या मोत्यातून टाकायचं आणि या 2 मोत्यातून पुढे नीडल काढून घ्यायची अशा पद्धतीने. तर हा राऊंड मी कंप्लीट करते, मग पुढचा राऊंड बघूया. हा 6चा राऊंड झाला. आता आपल्याला 5-5चा राऊंड करायचा आहे. एक म्हणजे 2 मोत्यांवरती एक 5चा राऊंड, म्हणजे 3 मोती घालायला लागतील सुरुवातीला, त्याच्यानंतर 2-2 मोती. आता ह्या 2 मोत्यांवरती जे जॉईंटवरती 2 मोती येतात ना, त्या मोत्यांवरती आपण एक 5चा राऊंड करणार आहे. आता 2-2 मोती घालायचे, 1 आणि 2. आता इथे प्रत्येक मोत्यावर आपण 4चा राऊंड करणार आहे, म्हणजे पाचही मोत्यांवर 4-4चा राऊंड करून घ्यायचा आहे. हा लास्ट राऊंड आहे आपला. आता ते शेवटचं एक जे मी सांगितलं होतं की शेवटचा एक ट्विस्ट आहे तो मी करणार आहे. तर आता या ठिकाणी आपण पाचही मोत्यांवर 4चा एक राऊंड करून घेऊ. हा इथला लास्ट राऊंड आहे. तर या ठिकाणी या 3 मोत्यांवरती एक 4चा राऊंड कंप्लीट झाला आहे की आता या ठिकाणी आपण <clears throat> याला एक कडी म्हणा किंवा रिंग म्हणा ती करून घेऊ. एक पिंक, एक व्हाईट, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीने या ठिकाणी कॉम्बिनेशन करू शकता. तर 5-7 मणी आपण टाकून घेऊ या ठिकाणी. तर ही अशा पद्धतीने एक कडी आपण करून घेतली आहे या ठिकाणी. हे आता तुम्हाला ही सरळ उभी राहायला हवी असेल तर या बाजूने बरोबर निडल आणायची आणि पुन्हा त्या याच्यामधून मोत्यामधून घालून घ्यायची. या मोत्यामधून पास करून जर नेलं एकदा सगळ्या मोत्यांमधून तर ती निडल सरळ होते. बघा आता ती सरळ झाली. दुसरी गोष्ट अशी की त्या जेव्हा कडी लावता तुम्ही, रिंग लावता, तेव्हा रिंग लावताना एकतर ताराचा उपयोग करा किंवा टाईट धागा ओढून घ्या आणि थोडा जाड धागा जर घेतला तर ती कडी टाईट राहते किंवा रिंग ज्याला म्हणू शकतो आपण. हे आता या बाजूने आली होती म्हणून मी इकडच्या बाजूच्या मोत्यातून ही काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता या ठिकाणी आपण एक गाठ पाडून घेऊ आणि आता आपला शेवटचा भाग जो मी सांगितला होता की ट्विस्ट आहे तो भाग आपण कसा करायचा ते बघूया. मी इथे एक गाठ पाडून घेते. बघा हा असा सुंदरसा एक लॅम्प आपला तयार झाला आहे. आता आपण निडल कुठे टाकणार आहे, जे 5-5चा राऊंड जो केला आहे हा इथे जो दिसतोय ना, हा 5चा म्हणजे 2 वर 5चा केला आणि एक सिंगल मोत्यावर या ठिकाणी आपल्याला निडल टाकायची आहे आणि ह्याच्यावरती डिझाईन तयार करायची आहे. तर आपण बघूया ते कसं करायचं ते. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मी निडल कुठे आणली ते, या धागा या ज्याच्यावर आपण 7चा गोल केला त्याच्या मधल्या मोत्यावरती मी एक निडल घेऊन आली आहे. आता इथे मला काय करायचं आहे, ह्या गुलाबी मण्यांवरती वर्क करायचं आहे. आता याच्यासाठी मी काय करणार आहे, या सिंगल मोत्यावरती एक 5चा गोल करून घेणार आहे. 1 2 3 आणि 4, एक मोती तिथेच आहे आणि 5चा एक गोल याच्यावरती आपल्याला करून घ्यायचा आहे. 5चा गोल केला की आपल्याला पुढच्या मोत्यावर जायचं आहे.
आणि याच्यातून नीडल या. आता इथे पुन्हा आपल्याला 4 मोती घालून घ्यायचे आहेत, सॉरी 3 मोती घालावे लागतील, 1 2 3. आणि 3 मोती घालून ह्या 4पैकी एका मोत्यातून आपल्याला ही नीडल काढून घ्यायची आहे आणि पुढच्या मोत्यावर जायचं आहे. आता नीडल याच्या पुढच्या मोत्यात टाकायची. आता इथे पुन्हा 3 मोती टाकायचे आहेत, कारण 2 मोती आपल्याजवळ आहेत म्हणून या ठिकाणी 3 मोती टाकायचे आहेत. 3 मोती टाकून काय करायचं, हा जो मोती आहे इथला पहिला, या पहिल्या मोत्यातून नीडल काढून पुढच्या मोत्यात घेऊन जायची. बघा, आणि अशा पद्धतीने ही एक डिझाईन तयार होते. असं प्रत्येक मोत्यावर, फक्त हा जो घेर आहे हा 5 मोत्यांचा जो बाहेरची साईड आहे याच मोत्यांवरती आपल्याला वर्क करायचं आहे कंप्लीट. तर तेवढं मी करून घेते आणि मग फायनल प्रॉडक्ट तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा सुंदरसा एक आकाश दिवा किंवा लँटर्न तयार झाला. याला असा हँडल आहे आणि याचं बेस हे जे आहे हे खाली पोकळ आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की याच्यात दिवा कोणता टाकायचा. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलं की LED संपल्यानंतर काय करायचं, मग त्या दिव्याचं कसं दुसरं टाकायचं. तर मंडळी, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे LEDचे दिवे येतात, जुन्या काळासारखा आत्ता नाही आहे, पण माझ्याजवळ अवेलेबल नव्हता म्हणून मी तो टाकला आणि त्याचं प्रोव्हिजन केलं. <clears throat> महत्त्वाची गोष्ट अशी की त्याचे सेल मार्केटला मिळतात किंवा LEDचे अनेक प्रकारचे दिवे मिळतात. ह्याच्यातून मिरची लाईट्स जे म्हणतात ती मिरची लाईट्स तुम्ही आरपार जर इथून वायर घातली तर त्याच्यामध्ये मिरची लाईट तुम्ही टाकू शकता किंवा सिरीजचे जे लाईट्स असतात ते सुद्धा टाकले तरीही सुंदर दिसतात. सिरीज चे एक दोन लाईट याच्यामध्ये इन्सर्ट केले तर हा दिवा अतिशय सुंदर दिसतो. पण माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी दिवा टाकून किंवा लाईट टाकून तुम्हाला दाखवू शकत नाही. पण एक करता येईल की त्याच्यामध्ये कॅन्डलची ज्योत टाकून तुम्हाला दाखवता येईल. तर ही माझी कलाकृती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा, कॉमेंट लिहा, कॉमेंटमध्ये लिहा आणि त्याच्यानंतर जे चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्या कलाकृती शोधाव्या लागणार नाहीत. आणखी एक महत्त्वाची सूचना अशी की मी माझ्या कलाकृतींच्या पोस्ट टाकत असते किंवा यूट्यूब शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकत असते. तर काय होतं की पोस्ट जेव्हा मी टाकते तेव्हा त्या पोस्टच्या वर लिंक मी टाकते. कधीकधी रीड मोर म्हणजे 2-3 ओळी जास्त झाल्या की त्या ठिकाणी ते हे दिसत नाही, मॅटर दिसत नाही, तर त्या ठिकाणी रीड मोरवर तुम्ही क्लिक केलं तरीही लिंक सापडते. शॉर्टमध्ये जर तुम्हाला हा व्हिडिओ दिसला तर चॅनलचं जे नाव असतं the one with art, त्याच्या खाली रिलेटेड व्हिडिओची लिंक दिलेली असते, ती मागण्याची गरज पडत नाही, तिथेच लिंक दिलेली असते आणि ती काळजी मी पुरेपूर घेते. त्यामुळे शोधण्याचा प्रयत्न करा आणि कलाकृतीविषयी नक्की लिहा. त्याच्यानंतर माझ्या या कलाकृती कशा वाटतात ते सुद्धा लिहा, मला आवडेल. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.